नमस्कार मित्र हो, मी डॉक्टर Dayanand Deomore स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्र हो, आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अशा बाजूबद्दल बोलतोय ज्याच्याबद्दल सहसा बोललं जात नाही. बरेच लोक तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शन कसा वापरायचा, त्याच्या पद्धती कोणत्या आहेत हे सांगताना दिसतात, पण त्या पद्धती आपल्या बाबतीत लागू का पडत नाहीत हे सांगताना फार कमी लोक दिसतात आणि त्यासाठीच मी ही सिरीज सुरू केली आहे. तर त्यामध्ये आपण बोलतोय विचारांबद्दल आणि भावनांबद्दल. या अगोदर आपण बघितलेलं आहे की आपण दिवसाकाठी जे 65 ते 70 हजार विचार करतो त्या प्रत्येक विचारामागं कुठली ना कुठली तरी भावना असते आणि या भावनेमुळं आपल्या आयुष्यामध्ये घटना घडत असतात. म्हणजे विचारांना ब्रेन व्हायब्रेशन्स म्हटलं जातं, तर भावनांना हार्ट व्हायब्रेशन्स म्हटलं जातं. आणि मॅनिफेस्टेशनच्या प्रोसेसमध्ये भावनांचे व्हायब्रेशन हे फार महत्त्वाचे असतात. म्हणून आज आपण बघणार आहोत की प्रत्येक विचाराच्या मागची भावना कशी ठरते. त्यामुळे आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही विचार करता त्यामागची भावना कशी तयार होते. मित्र हो, तुम्ही कॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड या संकल्पना ऐकल्या असतील. कॉन्शियस माइंडमधून विचारांची ऊर्जा बाहेर पडते आणि सबकॉन्शियस माइंडमधून भावनांचे तरंग बाहेर पडतात. मग सबकॉन्शियस माइंडमधून भावनांचे तरंग बाहेर पडण्यासाठी नक्की प्रोसेस कोणती आहे? म्हणजे तुम्ही विचार केलात की मला महिन्याला 2 लाख रुपये कमवायचे आहेत, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमधून भावना कोणत्या बाहेर पडतात आणि ते कशावरती अवलंबून असतं याबद्दल आपण आज बोलूया. तर मित्र हो, आपल्यामध्ये एक critical filter असतो. critical filter म्हणजे अशी एक गोष्ट की ज्याच्यामध्ये प्रत्येक विचार हा चेक केला जातो. म्हणजे तुम्ही विचार केलात की महिन्याकाठी मला 2 लाख रुपये मिळावेत, तर हा विचार प्रत्येक गोष्टीवरती चेक केला जातो आणि त्यानंतर त्यामागची भावना ठरवली जाते. आणि चेक करण्याचं काम जो करतो त्याला म्हटलं जातं critical filter. म्हणजे आपला कॉन्शियस आणि सबकॉन्शियस याच्यामध्ये जर काय असेल तर तो असतो critical filter. तर याच क्रिटिकल फिल्टरबद्दल मी आज बोलणार आहे. तुमचा जर या गोष्टीवरती विश्वास असेल की आपल्या विचारांमुळे घटना घडतात, तर मी एक तुम्हाला विचार आत्ता करायला देतोय की हत्ती लाल रंगाचा असतो. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही विचार केलात म्हणून हत्ती लाल रंगाचे निर्माण होतील?
नाही. विचार करणं फार सोपं आहे. सगळ्यात जी क्रिटिकल गोष्ट आहे ती म्हणजे त्याच्या मागची भावना. हत्ती लाल रंगाचा असतो हा विचार करत असताना तुमच्या आतून भावना कोणत्या प्रकारची बाहेर पडली की तो लाल रंगाचा नसतो. म्हणून तुमच्या विचारांपेक्षा भावना कोणती बाहेर पडली हे महत्त्वाचं होतं. हे कुणी ठरवलं? क्रिटिकल फिल्टरने. तर क्रिटिकल फिल्टर हा 6 गोष्टींचा बनलेला असतो. त्यातल्या 5 गोष्टी आहेत आपले सेन्सेस, ज्यांना आपण ज्ञानेंद्रिय म्हणतो. डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा या 5 गोष्टी क्रिटिकल फिल्टरच्या भाग असतात. आणि 6वी एक गोष्ट असते ती म्हणजे आपलं लॉजिक किंवा तर्क. प्रत्येक गोष्टीवरती लॉजिक लावणं हे आपल्याला शाळेत पण शिकवलं जातं आणि व्यवहारात पण शिकवलं जातं आणि त्या प्रकारे त्याला लॉजिक लावलं जातं. आता हे लॉजिक कसं लावलं जातं आणि एखादा विचार फिल्टर होऊन भावना कशी तयार होते याबद्दल जरासं बोलूया. तर मित्र हो, मगाशी आपण एक विचार बघितला की हत्ती लाल रंगाचा असतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण हत्ती नावाची गोष्ट बघितलेली असते, ती आपल्या स्मरणात असते आणि आपण त्याच्याबद्दल विचार करतो आणि आपल्याला त्याच्याबद्दल सगळी माहिती आपल्या मेंदूमध्ये साठवलेली असते. आपण त्याच्याबरोबर आपल्या विचाराला कम्पेअर करतो, लॉजिक लावतो आणि फायनली आपल्यातून भावना बाहेर पडते, नाही हत्ती लाल रंगाचा नसतो. याच प्रकारे प्रत्येक विचार हा तावून सुलाखून पारखून घेतला जातो. तुम्ही कोणताही विचार केलात तर त्याची घटना घडत नाही, ती पहिल्यांदा क्रिटिकल फिल्टरला पटायला लागते. त्याच प्रकारे मला महिन्याला 2 लाख रुपये कमवायचे आहेत असा जर तुम्ही विचार केलात तर क्रिटिकल फिल्टर पटकन जागा होतो. अर्थात या विचाराला कुठले सेन्सेस लागू पडत नाहीत, तरीही त्याला तुमच्या भूतकाळातल्या गोष्टी माहिती असतात, तुमच्याबद्दल पूर्ण माहिती असते, तुम्ही काय करता, किती सध्या पैसे कमवता. तुम्ही जर सध्या महिन्याला 25,000 रुपये कमवत असाल तर तो म्हणतो की 2 लाख रुपये कमवण्यासाठी काय मार्ग आहेत. म्हणजे तुम्ही नोकरी बदलून तर तुमचा पगार 2 लाख होणार आहे का, किंवा तुम्हाला कुठली लॉटरी लागणार आहे का, कोण मित्र देणार आहे का, कोण तुमचे आई वडील देणार आहेत, पेरेंट्स देणार आहेत, आजी आजोबा देणार आहेत. या सगळ्या प्रश्नांची तो इतक्या पट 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 उत्तरं शोधतो आणि फायनली आपल्यातून एक भावना बाहेर पडते, 2 लाख रुपये मला हवे तर आहेत पण ते मिळतील असं मला वाटत नाही.
आणि हे इतक्या सूक्ष्मपणे आपल्यातून बाहेर पडतं की ती भावना मॅनिफेस्ट होत असते. म्हणून मी नेहमी सांगत असतो की विचारांपेक्षा भावना महत्त्वाची असते. ती आपल्या सबकॉन्शियस माइंडमधून बाहेर पडत असते आणि आपला सबकॉन्शियस माइंड हा या युनिव्हर्सल कॉन्शियसनेसला कनेक्टेड असतो, जो तुमच्या इच्छा त्याच्यापर्यंत पोहोचवत असतो. आणि तुमच्या इच्छा कुठल्या स्वरूपात पोहोचत असतात? भावनांच्या तरंगांच्या स्वरूपात. त्यामुळं ह्या भावनांचे तरंग फार मॅटर करतात. म्हणून मित्रांनो, देवळामध्ये प्रार्थना करणं किंवा नवस मागणं या गोष्टीची थोडी प्रोसिजर बघितली तर मला काहीसं असं वाटतं की त्या प्रोसिजरमध्ये आपले 6 सेन्सेस हे पूर्णपणे आपण बाउंड करतो का? म्हणजे देवाला नमस्कार डोळे बंद करून केला जातो, म्हणजे पहिला सेन्स आपण बंद करतो. बरेच जण मला म्हणतात की देवाच्या दर्शनाच्या रांगेत उभं राहायचं 2-2 तास, 3-3 तास आणि देव समोर आला की डोळे बंद करायचे, याला काय अर्थ आहे? पण नमस्कार करताना डोळे बंद करतो आपण, कारण सगळ्यात पहिला जो मार्ग आहे क्रिटिकल फिल्टरचा तो आपण बंद करतो. कानांसाठी घंटानाद असतो, मंत्रोच्चार असतात, त्या ठिकाणी तो सेन्स बाइंड केलेला असतो. नाकासाठी सुगंधी तिथं काहीतरी धूप अगरबत्ती वगैरे लावलेलं असतं, टेस्टसाठी प्रसाद असतो, स्पर्शाचा काही संबंधच नाही आहे. आणि लॉजिक काय करत असेल? असं म्हटलं जातं की देवळात जाताना चपलाबरोबर आपण लॉजिक बाहेर ठेवून आतमध्ये जातो आणि लॉजिक हे एका गोष्टीवरती अवलंबून असतं आणि ती गोष्ट आहे श्रद्धा. ज्या ठिकाणी श्रद्धा असते तिथं लॉजिक नसतं आणि लॉजिक असतं तिथं श्रद्धा नसते. म्हणून देवळामध्ये तुम्ही सश्रद्ध भावनेनं जर जात असाल तर लॉजिक हा प्रकार आपण तिथं लावत नाही. म्हणून जी व्यक्ती सश्रद्ध भावनेनं पूर्ण आपले सेन्सेस त्याच ठिकाणी एकाच ठिकाणी आणून ज्यावेळेला एखादी गोष्ट मागते, म्हणजे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच फॉलो करतोय ना, एखादी गोष्ट मागते त्यावेळी ती गोष्ट क्रिटिकल फिल्टरमधून सहजपणे आतमध्ये जाऊन व्हायब्रेट व्हायला लागते आणि त्यामुळंच कदाचित नवस पूर्ण होत असतील किंवा प्रार्थना फलद्रूप होत असतील. तर मित्र हो, या पुढची कॉन्सेप्ट काय असणार आहे तुम्हाला माहिती करून घ्यायची आहे तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स ऑन ठेवा.
जेणेकरून माझा पुढचा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन मिळेल. यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला समजणार आहे आणि तीच गोष्ट तुमच्या मित्रपरिवारांना, तुमच्या प्रियजनांना कळावी असं वाटत असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत जरूर शेअर करा, कारण पॉझिटिव्हिटी वाटल्यामुळं वाढत असते. मित्र हो, आज इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एक फार महत्त्वाचा टॉपिक घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.